डॉक्टर मनमोहन सिंग हे जागतिक पातळीचे अर्थतज्ञ होते. त्यांनी 1991 साली अर्थमंत्री झाल्यानंतर संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेला वेगळी दिशा दिली. एक मुक्त अर्थव्यवस्था म्हणतो, उदारीकरण त्यास म्हणतो, परंतु आज काही जी परिस्थिती देशाची आहे, जी अर्थव्यवस्था आहे, त्यामध्ये त्यांनी घेतलेला धोरणाचा प्रमुख वाटा आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही. देशाचे पंतप्रधान ते झाले. अत्यंत सालस व्यक्तिमत्व, सुसंस्कृत व्यक्तिमत्व, थोडेसे अबोल होते परंतु निर्णयाला मात्र पक्के होते. त्यांचे फाईलवरच्या नोटिंग ह्या कायम प्रसिद्ध असायच्या, बारकाव्यानं अभ्यास त्यांनी केलेला असायचा आणि त्यामुळं त्यांचा 10 वर्षाचा कालखंड देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं सुद्धा अत्यंत महत्त्वाचा ठरला. UPAच्या अध्यक्ष म्हणून सोनियाजी होत्या आणि पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगजी होते. अनेक धोरणं त्यांनी सामान्य माणसाला केंद्रीभूत मानून केलेले दिसतात. विशेषतः आपण पाहिलं तर रोजगार हमी योजना देश पातळीला नेण्याची असेल, फूड सिक्युरिटीच्या बाबतीत धान्य हे गरीब माणसाला पोहोचवलं पाहिजे ही व्यवस्था असेल, या अनेक योजना आहे. आरोग्याच्या संदर्भातल्या अनेक योजना, शिक्षणाच्या क्षेत्रातल्या अनेक योजना ह्या त्यांनी त्या 10 वर्षा कालखंडात आणलेल्या आपल्याला दिसत आहेत की ज्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस हा केंद्रीभूत मानलेला होता. देशाची अर्थव्यवस्था सबल ठेवण्याकरता घेतलेले त्यांचे निर्णय एक दूरगामी परिणाम करणारे राहिलेले आहेत. आज जागतिक पातळीला सुद्धा अनेक लोक त्यांचे सल्ले, अनेक देश त्यांचे सल्ले घेत असताना आपल्याला दिसत होते. याचं कारणच असं आहे की ते जागतिक पातळीला एक त्यांचा वकूब होता, विशेषतः अर्थविषयामधला त्यांचा वकूब होता. त्यांच्या जाण्यानं अत्यंत एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व देशातलं आहे हे आपण गमावलेलं आहे. खरं म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग हे संयमी होते, सुसंस्कृत होते. ते राजकारणी म्हणून कदाचित नव्हते, परंतु त्यांनी देशाकरता घेतलेले निर्णय, विशेषतः त्यामध्ये असलेले त्यांची दूरदृष्टी आणि भक्कम एक निर्णय प्रक्रिया ही अत्यंत महत्त्वाची कायम राहिलेली आहे. खरं म्हणजे माझा त्यांचा संबंध काही वेळेस आला काही मिटिंगांच्या निमित्तानं, परंतु विदर्भामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या हा विषय खूप मोठ्या प्रमाणावर होता आणि मी कृषी मंत्री होतो. माननीय विलासरावजी देशमुख हे मुख्यमंत्री होते आणि त्या कालखंडात डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान म्हणून विदर्भात आले. आम्ही एकत्र दौरा केला. मला यवतमाळची बैठक आठवते की त्या यवतमाळच्या बैठकीमध्ये ते पाऊस होता, त्यामुळं विमानतळावरच आमची बैठक घ्यावी लागली आणि त्यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांशी साधलेला संवाद खरं म्हणजे कायम स्मरणात राहणारा आहे. विशेषतः पिकाचा खर्च जो आहे, उत्पादन खर्च, तो कसा कमी करता येईल, जलसंधारणाचा काय कशा पद्धतीनं आपल्याला काम करता येईल, या व्यतिरिक्त जोडधंदा काय केला पाहिजे, साठवणुकी करता आणखी काय कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, या सगळ्यावर अत्यंत बारकाईने चर्चा ते शेतकऱ्यांशी करीत होते आणि त्यांची संवाद साधताना आम्हालाही सहभाग होत होता आमचा. आणि त्यांनी घेतलेली ती बैठक माझ्या कायम स्मरणात राहणारी आहे.